नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपलं एवढं चुकतं की आपण समोरच्याची चूक जगासमोर येऊ नये ह्यासाठी खूप सहनशक्ती आपण स्वतःजवळ ठेवून घेऊन त्या गोष्टी झाकण्याचा प्रयत्न करत असतोय. परंतु समोरच्याला एक वेगळाच माज असतो की हा कुठेतरी शांत बसलाय म्हटल्यानंतर हा याला आपण काय पण करू शकतो, असं समाजात एक निदर्शनात आणण्याचं काम तो करत असतो. अशीच एक गोष्ट मला काल समजली एका लेडीजची. एक लेडीज गेली वर्ष दीड वर्ष आमच्या इथे गडहिंग्लजमध्ये राहायला होती. थोडंसं तिचं वर्तणूक चांगली वाटली म्हणून ठेवलं होतं, परंतु नंतर जेव्हा मी त्याची माहिती पूर्ण काढली तेव्हा ती तिचं सर्व काही माहिती थोडीशी वेगळी मिळाली. त्यानंतर मी तिच्यावर लक्ष ठेवायला चालू केलं. त्यावेळी निदर्शनास आलं की एक निलेश पाटील आणि संतोष पाटील असे दोन आणि अनेक एका माणसा कोणाचं तरी नाव आलं होतं, ते नाव माझ्या लक्षात आता येत नाही आहे. आणि त्या स्त्रीचं नाव आहे मनीषा पाटील. त्यानंतर मी माहिती काढल्यानंतर कळलं की ह्यातील हा निलेश पाटील हा ही जी व्यक्ती आहे ती तिला ठेवून घेतलेला आहे आणि जो संतोष पाटील आहे तो तिचा नवरा आहे. परंतु आम्हाला ती प्रत्येक वेळेला निलेश पाटीलच हा माझा नवरा आहे असं सांगत ती आपल्या इथं राहण्यास होती. पण ज्यावेळी मला साईडच्या लोकांच्या शेजाऱ्यांचं जेव्हा मला कॉल येऊ लागले की बाबा थोडंसं काहीतरी इथं चुकीचं घडतं आहे आणि तुम्ही एकतर त्यांना काढून टाका, नाहीतर आम्ही तुमच्यावर कंप्लेंट करतो. त्यावेळी मी थोडंसं कॅमेऱ्यातून बसवलं केलं. त्यानंतर तिथे मला तो निलेश नामक व्यक्ती मला निदर्शनास आली. त्यावेळी मी तिला मी जाब विचारल्यानंतर थोडंसं कुठं तर तिला हर्ट झालं. त्या दिवशी मी तिला रूम खाली करण्यास मी सांगितलं, परंतु एक काय होतं की तिचं भाडं यायचं होतं, त्यामुळे मी तिला एक महिन्याचं मी वादा दिला होता, एक महिन्याच्या आत माझं भाडं द्या आणि तुम्ही रूम खाली करा. परंतु तिनं काय केली, त्या निलेश पाटीलला घेऊन एक दोन ते तीन दिवसात येऊन ती कुलूप तोडून घेऊन साहित्य आमचं सगळं घेऊन पळून गेली. त्यानंतर आम्ही पण काय केलं, एक स्त्री आहे तिची बदनामी करायला नको म्हणून आम्ही आत्तापर्यंत शांत होतो. परंतु ती आमच्या ओळखीतील सर्व लोकांना फोन करून ज्या गोष्टी घडल्या नाहीत त्या गोष्टी ती सांगायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मला काही गोष्टी सविस्तर लोकांना आता पुराव्यासकट आणि व्हिडिओसकट फोटोसकट पाठवण्यास मला भाग पडत आहे. त्यामुळे काही पोस्ट मी फेसबुकवर, इन्स्टावर आणि यूट्यूबवर मी सध्या केलेले आहे. आणि ती बाई एवढी हलकट आहे की ती नको त्या अवस्थेतील सुद्धा मला फोटो.